नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण 4 मार्च रोजीचा धुळेचा जुना म्हैस बाजार दाखवतोय, दावणीच्या म्हशी बाजार दाखवतोय तुम्हाला. आता हे बघा मित्रांनो, इकडं साजिदभाईची दावण आहे, इकडं पण एक दावण आहे मित्रांनो. बघा, इथं तुम्हाला सर्व दावणीच्या म्हशी पाहायला भेटणार इथं. <clears throat> आता काही व्यापारी असे आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला इथं गॅरंटी वगैरे मिळते. सहसा इथं तुम्हाला जास्त करून मित्रांनो 5 लिटरच्या पुढच्या दूध देणाऱ्या म्हशी जास्त करून इथं अवेलेबल असतात. इकडं बघा मित्रांनो, ही समोर एक पोपटबाईची दावण आहे. हे बघा, आता यांच्या दावणीला मित्रांनो नेहमी हीच क्वालिटी असते. आता क्वालिटी बघा, अशाच क्वालिटीच्या म्हशी अवेलेबल असतात. जर तुम्हाला म्हशी खरेदीला यायचं असेल तर दर मंगळवारी बाजार असतो, बाजाराच्या दिवशी यायचं, इतर दिवशी येऊ नका. हे बघा, हे एक नंबर क्वालिटी म्हशीची. हे बघा, क्वालिटी बघा मित्रांनो म्हशीची. आता या म्हशी अशी यांची जी किंमत आहे सर्व लाख रुपयाच्या पुढच्या किमतीच्या म्हशी असतात आणि दूध देणारे असतात मित्रांनो. 8 लिटर एका टायमाला, 9 लिटर, 7 लिटर अशा दुधावाल्या सर्व म्हशी असतात या. हे बघा, हे सर्व दावणीच्या म्हशी. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जाफराबादी म्हशींचा बाजार आहे हा. 3-4 हजार जाफराबादी म्हशी दर मंगळवारी येतात इथं. क्वालिटी बघा तुम्ही. आपण आता इथं काही किमती वगैरे विचारत नाही मित्रांनो. आपण सहसा व्हिडिओ बनवणार पण नव्हतो, पण कसं आहे, तुमची कमीच असते, त्यामुळे आपण तुम्हाला फक्त बाजार दाखवून देतो. हे म्हशी बघा तुम्ही, एक से बडकर एक म्हशी असतात इथं. आता ही जी दावण आहे 1960 पासनं यांची दावण चालू आहे. हे बघा जोडा. क्या कीमत के बेचे भैया? 2.5 लाख एक की. तर बघा मित्रांनो, 2.5 लाख रुपये किमतीच्या म्हशी. म्हशी पण तशी आहे मित्रांनो, हत्तीसारख्या म्हशी आहे. व्यवहारात कमी जास्त होतं. हे बघा मित्रांनो, म्हशी बघा इथं. इथं काही काही 90,000 रेंजच्या, 80,000 रेंजच्या पण म्हशी असतात. पण सहसा जास्त करून मोठ्या मापाच्या जास्त म्हशी इथं आल्या असल्या कारणाने लाख रुपयापासून इथं स्टार्टिंग असते मग मोठ्या म्हशींची. तसं त्यांना दूध पण असतं 6 लिटर, 7 लिटर, हे बघा 8 लिटर, 9 लिटर, काही काही 20 लिटरच्या दुधाच्या पण म्हशी असतात दोघं टायमाच्या.